आणि दूध भेसळ सगळ्यात महत्वाचा मेजर प्रश्न आहे, आपल्या बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाही. दूध भेसळ जरी थांबली ना, दूध भेसळ अशी थांबणार नाही. सगळे व्हाईट कॉलर लोकांचे प्लॅन्ट आहे. व्हाईट कॉलर म्हणजे तिथं बसणारे आमच्या बरोबर निम्म्या लोकांचे प्लॅन्ट आहे. आमच्यासारखे दुष्काळी आमचे थोडेच आहे. म्हणजे आमच्या तिथं तिथं बसणाऱ्या इथं तर आपण सगळे तसे. तसा नाही, कठोर कायदा केला पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही आता मी काल पालकमंत्र्याला, दुग्ध विकास मंत्र्याला काल मी सांगितलं, प्रूफ करून सांगितलं, म्हणजे श्रीगोंदा तालुक्यातल्या काही प्लॅन्टवर धाड पडली, धाड पडली. दुसऱ्या दिवशी एक लाख लिटर दूध कमी झालं, बरोबर ना? एक लाख लिटर दूध कमी झालं. मग असं रात्रीत काय झालं? काय गाय खाटे खाटे झालं का रात्री? एवढं तर काय डायरेक्ट आटणार नाही ना गाय. हे कशामुळे झालं? दूध भेसळवर कुठं कठोर कायदा झाला पाहिजे. राज्यामध्ये कायदा करा. आम्ही आता तर त्यांना हे पण सांगितलं, आमच्या आम्ही पण त्या संसदेत म्हणा विधान भवनात आम्ही बसलेले, आम्हाला काय चांगला कायदा करण्यासाठी कमीपणा काय? आम्ही आता दिल्लीमध्ये अधिवेशन चालू होतं ना संसदेचं, आर्थिक महाराष्ट्रातल्या सगळ्या सगळ्या पक्षाच्या खासदारांना गोळा करून आता ठराव मांडायला लावणार आहे. म्हणजे तिथं आपल्या शेतकऱ्यांच्या हितासाठी, आपल्या सगळ्यांच्या हितासाठी चला, भाजपचे खासदार असो, काँग्रेस असो, शिवसेना, राष्ट्रवादी, अजून कोणचे असेल, तर सगळ्या अठ्ठेचाळीस खासदारांना दूध भेसळीच्या विरोधात कायदा करायला भाग पडावा, ते पण सांगितलं. तर ते तर करणार नाही, गेल्या गेल्या करणार. अहो साहेब, लहान लहान पोरांना कॅन्सर होतोय, कशामुळे होतो? लहान आपल्याला आता डॉक्टरांकडे जर गेलो तर आपल्याला डॉक्टर म्हणतो काय चप नका खाऊ, अजून काय व्यसन असेल करू नका. उलट आपल्याला व्यसन करतो म्हणून ते
आता आपण शेतकऱ्यांना चाळीस लुप चाळीस रुपये लिटर दुधाची शेतकरी मागणी करतायत. शेतकऱ्यांना चाळीस रुपये दर देखील तसा पाहायला गेला तर तुमच्या म्हणण्यानुसार तो कमी आहे, परंतु शेतकऱ्यांना जे पशुखाद्य आहे आणि औषध आहेत यांचे दर जे आहेत ते राज्य सरकारच्या अखत्यारीत येत नाही, ते केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतात. आपण त्यासाठी काय करणार आहात?
जे मी प्रथमतः कोतुळ या ठिकाणचे आमचे दूध उत्पादक शेतकरी त्यांनी जे आंदोलन केलं त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. त्यांची जी मागणी, त्यांची मागणी म्हणण्यापेक्षा माझी पण ती मागणी होती, कमीत कमी दुधाला चाळीस रुपये लिटर भाव मिळाला पाहिजे. अनुदानापेक्षा तुम्ही दुधाला डायरेक्टली रेट वाढून दिला पाहिजे. ही मागणी या सर्व दूध शेतकऱ्यांचे, कारण दुधाला उत्पादन खर्च जर पाहिला तर चाळीस एक्केचाळीस रुपये उत्पादन खर्च आहे. उत्पादन खर्चावर रेट मिळणं अपेक्षित असतं, तर त्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे. तर मी काल सुद्धा दूध उत्पादक मंत्र्यांशी बोललो, त्यांनी मला सांगितलं की आम्हाला काही ठराविक वेळेची वेळ द्या, आम्ही त्यामध्ये कायदा करण्याचा प्रयत्न करू. म्हणून त्यांची जी मागणी योग्य आहे, कारण एका बाजूला पशुखाद्याचे रेट वाढत चालले आणि दुसऱ्या बाजूला दुधाचे भाव कमी होत चालले. बाजूच्या गुजरात राज्यात जर दुधाचे भाव पाहिले तर बेचाळीस रुपये, तुमच्या पंजाबला पाहिलं तर पंचेचाळीस रुपये, पुढं तामिळनाडूला पाहिलं तर त्रेचाळीस रुपये रेट आहे. राज्यातच ही परिस्थिती आहे ना.
ठीक.